तुझ्या घरात यायची सुद्धा लायकी नसलेल्या या मिडल क्लास मुलीने फसवलं तुला प्रॉपर प्लॅनिंग करून. तिची ना लायकी नाहीये तुझी बायको.
लावण्या, माझ्या बायकोचा झालेला अपमान मी नाही टॉलरेट करू शकत.
ईश्वरी लवकरच गुड न्यूज देणार आहेत आणि लवकरच राजेश शिर्केंच्या घरी छोटा अर्णव किंवा छोटी मिस इंदोर येणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळणार आहे. हे सगळं कशा पद्धतीने होणार आहे ते आपण पाहणार आहोत. अर्णवने लावण्याच्या कानाखाली दिलेली आहे तर अर्णवच्या जीवावर उठलेल्या त्या गुंड बायकांची ईश्वरीने असली धुलाई केलेली आहे ना, डॅशिंग ईश्वरीने अगदी डुशुम डुशुम करत अर्णवचा जीव वाचवलेला आहे, हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. इकडे अर्णव आणि ईश्वरी दोघेही बोलत असतात. ईश्वरीच्या जवळ अर्णव आलेला असतो. अर्णव म्हणत असतो की मिस इंदोर, आज आपण पहिल्यांदाच दोघ जण लोकांच्या समोर मिस्टर अँड मिसेस राजेश शिर्के म्हणजेच नवरा बायको म्हणून येणार आहोत, म्हणजेच हसबंड अँड वाईफ म्हणून असणार आहोत. तेव्हा ईश्वरी सुद्धा अर्णवकडे पाहत असते. तेव्हा अर्णव म्हणत असतो की आपल्याला या सगळ्या गोष्टी मनापासून केल्या पाहिजेत. तेव्हा ईश्वरीला खरं तर छान वाटत असतं, पण ईश्वरी काय बोलणार तेवढ्यातच अर्णव बोलायला सुरुवात करतो आणि ज्या गुंड बायकांना ही कामगिरी दिलेली आहे अर्णव ईश्वरीला संपवायची, त्यांनी तर तयारी केलेलीच आहे. त्यांच्या हातामध्ये सर्विंग प्लेट ज्या आहेत त्याच्या मागच्या साईडला त्यांनी सुरा लावून ठेवलेला आहे, म्हणजे जशी संधी मिळेल तसं अर्णववरती हल्ला करायचा आहे आणि अर्णवला तिथे संपवायचं आहे, एवढंच त्यांचं चाललेलं असतं. आणि ज्यावेळेस त्यांचा हा सगळा प्लॅन सुरू झालेला असतो तेव्हा मात्र त्या तयारीतच असतात, कधी एकदा अर्णव आपल्याला एकटाच भेटतोय. आणि अर्णव आणि ईश्वरी दोघंही बोलत असतात. ईश्वरी म्हणत असते अर्णव सर, आणि मग अर्णव म्हणू लागतो की कसं आहे माहितीये का, आपल्याला मला माहितीये की आपण कसे आहोत, पण तरीही लोकांच्या समोर आपल्याला ते प्रेझेंट करावं लागणार आहे की आपण नवरा बायको आहोत, अगदी खरे नवरा बायको असल्यासारखं आपल्याला राहावं लागणार आहे, असं अर्णव ईश्वरीला सांगत असतो. तेव्हा मात्र इकडे तेवढ्यातच एक जण येतात आणि मामा तिथे येतात आणि मामा अर्णवला सांगतात की ते देशपांडे आहेत ना, त्यांचा फोन आला होता, त्यांच्या बायकोचा बर्थडे असल्यामुळे ते आज येऊ शकणार नाहीयेत. आणि इकडे अर्णव सुद्धा ईश्वरीला सांगत असतो तेव्हा मामाला तो म्हणतो ठीक आहे, त्यांनी गिफ्ट पाठवलेलं आहे, हे सगळं ठरलेलं असतं. आणि त्याच वेळी इकडे पाहायला गोष्टी मिळतात त्या म्हणजेच अर्णव एवढा खुश आहे, त्याला खूप छान वाटत आहे. खरं तर तो मनापासून ईश्वरीला बायको मानतोय आणि तिच्यावर तेवढाच भरभरून प्रेम करतोय, तिच्याशी त्याला बोलायचं असतं, तिच्यासोबत वेळ घालवायचा असतो, या सगळ्या गोष्टी सुरू असतात. मग आता गेस्ट बाकीचे आलेले आहेत, अर्णव त्या दिशेला जातो. ईश्वरी सुद्धा हे सगळं आनंदाने स्वीकारत असते. खूप छान वाटत असतं हे पार्टीचं केलेलं नियोजन, या सगळ्या गोष्टी ह्या खरंच ईश्वरीला छान वाटत आहेत. ईश्वरी सुद्धा प्रत्येक मोमेंट त्यातली एन्जॉय करत आहे आणि ती अगदी खुश आहे. इकडे अर्णव पण ईश्वरीकडे पाहत असतो. अर्णव ईश्वरीला म्हणत असतो की मिस इंदोर, आणि मग ईश्वरी आणि अर्णव दोघंही पुन्हा आता एकत्र आलेले आहेत आणि ईश्वरीला तो म्हणत असतो की काय झालं, तेव्हा ईश्वरी काहीच बोलत नाहीये, ती शांतच राहते. त्या वेळी इकडे पाहायला मिळतं ते म्हणजे अर्णव आणि ईश्वरी यांच्यामधल्या ह्या हळुवार ज्या मोमेंट आहेत त्या खरंच खूप छान आहेत. त्या बायका मात्र अर्णव आणि ईश्वरीवरती लक्ष ठेवूनच आहेत की पुढे काय होणार आहे. इकडे अर्णव आणि ईश्वरी या दोघांनाही छान वाटत असतं आणि दोघंही पार्टी एन्जॉय करत असतात. अर्णव सांगत असतो की ही पार्टी जी आहे ना ती स्पेशली आपल्यासाठी आहे आणि आपण प्रथमच सर्वांच्या समोर अशा पद्धतीने येणार आहोत. आता त्यांचा डाव त्या बायकांचा काही केला सक्सेस होत नसतो आणि त्याचमुळं त्या सारख्या मागे असतात. कशी संधी मिळते तशी संधी मिळायची मिळेल की एकदा या अर्णव आणि ईश्वरीचा डाव फिनिश करून टाकायचा, एवढंच त्यांच्या डोक्यात असतं आणि त्या पद्धतीने त्या तयारीलाही लागलेल्या असतात. परंतु अर्णव आणि ईश्वरी दोघंही अगदी चालाकीने प्रत्येक वेळेस तिथून बाजूला जात असतात किंवा नशीब त्यांना साथ देत असतं. त्याच वेळी इकडे अर्णव आणि ईश्वरीच्या पाठीमागच त्या बायका उभ्या आहेत. अर्णव ईश्वरी खूप खुश आहेत. अर्णवही सांगत असतो, ईश्वरीही सांगत असते की आज मी खूप खुश आहे आणि ती पार्टी एन्जॉय केली जात असते. मामाने येऊन सांगितल्यानंतर मात्र अर्णव आणि ईश्वरीलाही कळलेलं असतं. अर्णव ही आता आजूबाजूला पाहत असतो नक्की काय चाललेलं आहे, कशा पद्धतीने गोष्टी घडत आहेत, ते सगळं सुरू झालेलं असतं. आणि त्याचबरोबर जेव्हा हे सगळं चालू आहे तेव्हा अर्णव आणि ईश्वरी तिथे येतात आणि तेवढ्यातच समोरून आवाज येतो, अटेन्शन असं म्हणत आवाज येतो. अर्णव मात्र एक टक ईश्वरीकडे पाहत असतो, कारण त्याला ईश्वरी खूप सुंदर दिसत असते. ईश्वरीला ईश्वरीने पण अर्णवने सांगितलेली साडी नेसलेली असते आणि खरंच खूप सुरेख ती दिसत असते, त्यामुळे त्यालाही छान वाटत असतं. आणि त्याचबरोबर आता जेव्हा नम्रता आणि आकाश येतात आणि सगळ्यांना म्हणू लागतात की अटेन्शन, सगळेजण पाहू लागतात, तेव्हा ईश्वरीला धक्का बसतो की ताईने माझी साडी कशी काय नेसलेली आहे, आज ताईने माझी साडी का नेसली, हा प्रश्न तिला पडलेला असतो. आणि आकाश त्याचबरोबर आकाशकडे पाहून इकडे अर्णवला समजतं की आकाशने पण माझे कपडे का घातलेले आहेत, म्हणजे माझ्यासाठी कपडे घालून आकाश आलेला आहे हे कळलेलं असतं. तेव्हा मात्र दोघंही पाहत असतात. तेव्हा ईश्वरी आणि अर्णव म्हणतात की हे काय आहे, म्हणजे त्या दोघांनी आपल्यासारखे कपडे का घातलेले आहेत असा प्रश्न पडलेला असतो. आणि तेव्हा मात्र लावण्या पाहते तेव्हा इकडे आकाश आणि नम्रता सांगू लागतात की कसं माहितीये का, आजची ही पार्टी आहे ते मिस्टर अँड मिसेस राजेश शिर्के यांच्यासाठी आहे. तर त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांची लव्ह स्टोरी कशी सुरू झाली त्याची जर्नी आपण इथे पाहणार आहोत असं म्हणत दोघांनी सुरुवात केलेली असते. सर्वप्रथम सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या जातात, पण लावण्याला ही गोष्ट अजिबात आवडलेली नसते. लावण्या म्हणत असते की एक गोष्ट राहिली आणि ती नम्र इकडे वल्लरीला सांगू लागते की कसं माहितीये का, त्या आकाशला लवकर आवरा, नाहीतर त्या दुसऱ्या बळजबरीच्या सुनबाई तुमच्या घरात यायला वेळ लागणार नाही. वल्लरी म्हणत असते की मी जोपर्यंत आहे ना तोपर्यंत ही गोष्ट होणार नाही असं वल्लरी स्पष्टपणे सांगत असते. मग इकडे आकाश आणि त्याचबरोबर नम्रता हे दोघंही सुरुवात करतात. म्हणजे खूप छान पद्धतीने ती लव्ह स्टोरी अगदी असं काव्य रूपात त्यांनी तयार केलेली असते आणि ती सगळ्यांच्या समोर तिथे सांगितली जात असते. तेव्हा अर्णव आणि ईश्वरी दोघंही पाहत असतात, त्यांना दोघांनाही छान वाटत असतं. म्हणजे कसं माहितीये का, मिस इंदोर आणि फडकूचंद्र भडकूचंद्र ही त्यांची दोघांची नावं आहेत. खरं तर त्यांची भेट झाली एका इंदोरला एका इव्हेंटमध्ये, म्हणजे ते एकमेकांच्या समोर आले, ते ऍक्सिडेंटली समोर आले, असा त्याचा काहीच खास असा हेतू नव्हता. अचानक ते दोघे एकमेकांच्या समोर आले आणि या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने घडत गेल्या. हे अर्णव आणि ईश्वरीच्या बाबतीत सांगितलं जात असतं. आणि तेव्हा मात्र आता सगळ्यांनाच खूप छान वाटत असतं. फायनली या सगळ्या गोष्टी खूप छान पद्धतीने चालू असतात. आणि मग हे दोघे जण अशा पद्धतीने समोर आले आणि पुढे मग त्यांची स्टोरी अशी हे झाली. कसं माहितीये का की एक इव्हेंट होता आणि त्या इव्हेंटमध्ये ईश्वरीला तिथे यावं लागलं, म्हणजे जो पहिल्या एपिसोड मधला जो सीन असतो तो, कारण ईश्वरी तिच्या जिजूंना तिथे भेटण्यासाठी आलेली असते, कन्व्हिन्स करण्यासाठी आलेली असते की आमचं दुकान प्लीज तुम्ही आमच्याकडून घेऊ नका, कारण आमच्या बाबांसाठी ते खूप महत्वाचं आहे म्हणून ती तिथे आलेली असते. परंतु अचानक जी गोष्ट घडलेली असते त्याच्यामुळं हे सगळं झालेलं असतं. तेव्हा मात्र आता ही गोष्ट जेव्हा चालू आहे, सगळ्यांच्या समोर हे घडतंय, त्याच वेळी आता ईश्वरी पुन्हा कशी भेटली अर्णवला तर मुंबईमध्ये भेटली. त्यावेळेस पण त्यांच्या दोघांमध्ये जोरदार भांडण झालं, कारण ईश्वरीचे हेल्मेट अर्णवच्या गाडीच्या काचेवरती पडलेलं असतं आणि त्याच वेळी ईश्वरी मात्र आणि अर्णव यांच्यामध्ये जोरदार भांडण होतं. अर्णव तिला म्हणू लागतो की मला एक गोष्ट माहिती आहे आणि ती म्हणजे की माझ्या या काचेचे पैसे द्यायचे आहेत. तेव्हा ईश्वरीकडे पैसे नसतात आणि ईश्वरीचं जे लॉकेट असतं ते लॉकेट खाली पडतं आणि मग ईश्वरीचं ते लॉकेट अर्णवने घेतलेलं असतं. तेव्हा मात्र ईश्वरी म्हणालेली असते की नाही, हे माझ्या आईबाबांचं आहे, तरीही अर्णवने दिलेलं नसतं. मग आता पुढची गोष्ट अशी घडते की आता हा जो राजा होता या राजाच्याच हाताखाली काम करायची या राणीला संधी मिळाली. आता अर्णवच्या हाताखाली ईश्वरी काम करू लागली आणि मग तिथे ऑफिसमध्ये सुद्धा तिचा गडबड घोटाळा सुरू असायचा. ईश्वरी म्हणजे कशी की एकदम बडबडी आणि त्याच्या विरोधात राजा कसा होता म्हणजे भडकूचंद कसा होता तर तो एकदम स्ट्रिक्ट एएसआर असा तो होता. तर हे सगळं सांगितलं जात असतं आणि तेव्हा मात्र त्यांची जी जर्नी खूप छान पद्धतीने मांडली जात असते, सगळेजण ऐकत असतात. आणि मग पुढे काय झालं, पुढे राजाला वाटलं की ही जी राणी आहे ती खूप हुशार आहे, म्हणून राजाने मदतीचा हात दिला. मदतीचा हात दिला म्हणजे काय केलं तर राणीला सांगितलं की तुझ्यातलं टॅलेंट बाहेर आलं पाहिजे, तू खूप हुशार आहे असं राणीला सांगितलं. आणि मग राणीचा स्वतःचा असा सेटअप सुरू झाला, तो म्हणजे ईश्वरीने स्वतःचा स्टार्टअप सुरू केलेला असतो, ऑनलाईन बिझनेस सुरू केलेला असतो. आणि खरंच राणीने सुद्धा राजाचं हे म्हणणं ऐकलेलं आहे आणि त्यांच्या स्टार्टअपला सुरुवात झालेली आहे असं हे सांगितलं जातं. आणि तेव्हा मात्र ईश्वरी आणि अर्णव दोघंही एकमेकांकडे पाहत असतात. खऱ्या अर्थाने त्यांची ही सुरुवात झालेली असते तेव्हा त्यांच्या दोघांकडे पाहतो तो म्हणजे राकेश. राकेश इकडे म्हणतो की कसं आहे माहितीये का, आता एकच गोष्ट घडणार आहे, ए चिंटू, आता तुला गुड बाय म्हणाय गुड बाय म्हणायची वेळ आलेली आहे, कारण काहीच तुझ्या मनाप्रमाणे होऊ शकत नाही एवढं लक्षात ठेव, कारण हे सगळं जे काय आहे ते मी प्लॅन केलेलं आहे आणि तुझ्या या पार्टीमध्ये तुझ्या अंत्यसंस्कारामध्ये सगळी लोक जेवून जाणार आहेत एवढी तयारी मी केलेली आहे असं तो म्हणत असतो. तेव्हा मात्र इकडे पाहायला मिळतं की आता अर्णव आणि ईश्वरीला, कारण एक दिवस काय झालं, राणी एका संकटात अडकली आणि तेव्हा राजा तिच्या मदतीला गेला आणि राजाने तिची मदत केली आणि कायमचा हात तिचा हाती घेतला. तेव्हा मात्र अर्णव आणि ईश्वरीला तो क्षण आठवतो. ईश्वरीला आठवतं ती राकेश सोबत गेलेली होती आणि राकेश सोबत गेल्यानंतर तिथे एक गोष्ट घडलेली होती आणि ती म्हणजे की त्या हॉटेलमध्ये तिथे गेल्यानंतर इकडे त्या राकेशने ईश्वरीसाठी जो कांड केलेला असतो तो अचानक तिथे पोलिसांची धाड पडते. तिथे ईश्वरी एकटी असते, पण अर्णव ऐनवेळी तिथे पोहोचलेला असतो. अर्णवने तिच्या समोर ते मंगळसूत्र धरलेलं असतं आणि तिला सांगितलेलं असतं की हे बघ, आता एवढा एकच ऑप्शन आहे, हे मंगळसूत्र घालण्याशिवाय आपल्याकडे कोणताच ऑप्शन नाही, हे मंगळसूत्र आपल्याला घालावं लागणार आहे आणि आपल्याला लग्न करावं लागणार आहे. तुला कळतंय का तुझ्या आईबाबांची किती बदनामी होईल, तुझ्या लक्षात येते का, असं हे बोलणं सुरू असतं. आणि तेव्हा मात्र आपल्याला पाहायला मिळतं ते म्हणजे अर्णव आणि ईश्वरीचं लग्न होतं. मग घरी आल्यानंतर आता पुन्हा देवाब्राह्मणांच्या साक्षीने सर्वांच्या समोर हे लग्न होतं आणि मग अर्णव आणि ईश्वरी दोघंही साता जन्मासाठी एकत्र येतात. त्याच वेळी आता हे सगळं जेव्हा त्यांना आठवत असतं तेव्हा एक गोष्ट खूप छान घडते आणि ती म्हणजे त्या दोघांनाही तो प्रसंग आठवतो जो त्यांनी पावसात दोघंही एकमेकांसोबत पूर्ण भिजलेले असतात. अर्णव सुद्धा आनंदाने त्या पावसामध्ये भिजलेला असतो. तो प्रसंग त्या दोघांना आठवतो आणि दोघांनाही आणखी एक गोष्ट आठवते, ती म्हणजे लग्नाच्या वेळेस सप्तपदी चालायच्या होत्या त्यावेळेस ईश्वरीचा हात अर्णवने स्वतः हाती घेतलेला असतो आणि ईश्वरीसाठी हे सगळं त्याने केलेलं असतं. त्यासोबतच अर्णव आणि ईश्वरी एकमेकांकडे पाहत असतात. दोघांनाही सेम आठवणी तिथे येत असतात. दोघंही खुश असतात. म्हणजे फायनली त्यांची आतापर्यंतची जर्नी ही आकाश आणि नमुने समोर आणलेले असते. सगळेजण टाळ्या वाजवतात. ईशूला सुद्धा खूप छान वाटलेलं असतं. तिची नमुताई आज तिच्या रूपात समोर आलेली असते. त्याचबरोबर सगळे आलेले टाळ्या वाजवत असतात आणि कौतुक करत असतात. त्यासोबतच आपल्याला पाहायला मिळतं ते म्हणजेच अर्णव आणि ईश्वरी दोघांनीही खूप आनंदाने हा हे सगळं एन्जॉय केलेलं असतं. मग मामा सगळेजण तिथे जातात आणि ईश्वरी नमूला भेटायला स्टेजवरती जाते. तेव्हा अर्णव मात्र तिथे खाली बसलेला असतो. आणि मग इकडे त्या ज्या बायका आहेत त्यांना राकेशने खुणवलेलं असतं, तो एकटा आहे, आता त्याचा कार्यक्रम करून टाका. मग पाठीमागून दोन बायका जातात, त्यांनाही त्यांनी त्या दुसरी त्यांची जी हेड असते तिने खुणवलेलं असतं, त्या दोघीही तिथे जातात आणि अर्णवला आता संपवायचा प्लॅन त्यांनी केलेला असतो. आणि त्याचबरोबर इकडे अर्णवच्या मागे त्या दोघी जणी येऊन उभा राहिलेल्या असतात. त्याच वेळी इकडे आता अर्णव तिथे बसलेला असतो, त्याचं लक्ष पुढे असतं, खुश असतो, तो शांत रिलॅक्स असतो. पण त्याला कुठं माहितीये की त्याच्याच घरात राहून त्याच्याच हातचं त्याच्याच घरचं मीठ खाऊन त्याच्या मरणाचा कट रचला जातोय, ही गोष्ट त्याला माहीतच नसते. आणि त्याचबरोबर त्या बायका तिथे आलेल्या असतात. अर्णव तिथे तसाच बसून असतो, त्याला काहीच माहिती नसतं. इकडे ईश्वरी जाऊन नम्रताचं कौतुक करत असते, आकाशचं कौतुक मामा करत असतो, त्याचबरोबर अंजली करत असते आणि राकेशने हे सगळं खुणवलेलं असतं. आणि म्हणूनच त्या बायका तिथे पोहोचलेल्या असतात. राकेश पण कोणाचं लक्ष त्यांच्याकडे जाणार नाही याची पूर्व तयारी करत असतो. आणि त्याचबरोबर ईश्वरी मात्र आता नेमकी त्या बायकांनी तिथे चाकू काढलेला असतो आणि ते अर्णववरती हल्ला करणार तेवढ्यात ईश्वरी तिथे पोहोचते आणि अर्णव सर चला ना असं म्हणत अर्णवला तिथून घेऊन जाते. म्हणजे एका सेकंदात आता राकेशचा डाव फेल होतो आणि ईश्वरीने तिथे येऊन अर्णवचा जीव वाचवलेला असतो. म्हणजे मामा, ईश्वरी कोणी नाही कोणी प्रत्येक वेळेस अर्णवच्या मदतीला तिथे धावून येत आहे आणि अर्णवचा जीव वाचवला जात आहे. खरं तर अर्णवने कोणाचंच आतापर्यंत वाईट केलेलं नाही, म्हणूनच त्याच्या बाबतीत ह्या चांगल्या गोष्टी घडत आहेत. त्यानंतर इकडे पाहायला मिळतं ते म्हणजे की आता राकेशचा आणि त्या गुंड बायकांचा डाव फेल झाल्यामुळे त्यांची तोंड मात्र पाहण्यासारखी झालेली असतात. आता स्टेजवर जाऊन सगळेजण कौतुक करत आहेत, अर्णव सुद्धा कौतुक करत आहे. आणि मग मामा म्हणतो की कसं आहे, आतापर्यंतची स्टोरी तुम्ही दोघांनी सांगितली, पण आता पुढे काय पुढे काय होणार आहे त्याच्याबद्दल कोण सांगणार आहे हे बोललं जात असतं. तेव्हा मात्र इकडे नम्रता आणि त्याचबरोबर आकाश सांगू लागतात की पुढचं तर सगळ्यांना माहितीच आहे काय होणार आहे ते, असं त्या दोघांनी सांगितलेलं असतं. आणि मग मात्र इकडे आकाश म्हणतो की ठीक आहे, तुम्हाला ऐकायचं आहे तर पुढची स्टोरी सांगायला सुद्धा आम्ही तयार आहोत, असं म्हणत पुढची स्टोरी सांगायची पूर्ण तयारी त्यांनी केलेली आहे. आणि पुढची स्टोरी सांगायला ते दोघं जण सुरुवात करत असतात. तेव्हा वल्लरी आणि लावण्या दोघीही तिथे उभ्या आहेत. तेव्हा मात्र वल्लरी लावण्याकडे पाहत असते, कारण पुढची स्टोरी अशी असते ती म्हणजे लवकरच आता मिस्टर अँड मिसेस राजेश शिर्के यांच्या घरी पाळणा हलणार आहे असं नम्रता सांगते.
मग इकडे आकाश म्हणतो की आता छोटा एसआर येणार का छोटी मिस इंदोर येणार हेच कळलं पाहिजे, कारण पुढच्या पुढच्या वर्षीपर्यंत, पुढच्या दिवाळीपर्यंत हा जो सोहळा आहे तो रंगणार आहे असं चाललेलं असतं. आणि त्याचबरोबर इकडे पाहायला मिळतं ते म्हणजे नम्रताने जेव्हा हे सगळं केलेलं असतं तेव्हा मात्र आता अंजली तिथे येते आणि अंजली म्हणते की हो हो बरोबर, आणि ऐकायला येतंय ना ईश्वरी, समजतंय ना चिंटू, बरोबर आहे का मी काय म्हणते ते, असं बोलणं चालू आहे. आणि पुढच्या वर्षीपर्यंत मला आत्या व्हायचं आहे. हे दोघंही म्हणत असतात की आम्हालाही प्रमोशन हवं आहे असं ते बोलत आहेत. आणि नेमकं त्याच वेळेस आता वल्लरी तिथं आहे आणि लावण्याला तर इतका राग आलेला असतो, लावण्याला ही गोष्टच पटलेली नसते, तिला खूप राग येतो आणि त्या क्षणी लावण्याने तिथे असलेला ग्लास फेकून मारलेला असतो आणि तो ग्लास फेकून देत लावण्याने एक गोष्ट केलेली असते आणि ती म्हणजे अर्णवच्या अंगावरती ती धावून जाते आणि अर्णवला म्हणू लागते की हे सगळं काय चाललेलं आहे, हे स्टॉप it. तेव्हा अर्णव म्हणतो म्हणजे, तेव्हा ती म्हणते की ज्या मुलीची अजिबात लायकी नव्हती त्या मुलीला तू बायको म्हणून घेऊन आलेला आहे, ती डिझर्वच करत नाहीये हे सगळं, कारण हे तिच्या आयुष्यात घडू शकत नाही असं ती बोलते. आणि तेव्हा मात्र इकडे या सगळ्या गोष्टी घडत असतात आणि लावण्या म्हणत असते की माझ्या आयुष्यातलं सुख तिने हिरावून घेतलेलं आहे, हे माझं सुख होतं, हे मला हवं होतं आणि तिनं माझ्या आयुष्यातलं सुख हिरावून घेतलेलं आहे आणि तरीही तुम्हाला असं वाटतं की मी तिला प्रत्येक वेळेस माफ केलं पाहिजे. अरे काय आहे हे, गावच्या कुठली गावंढळ मुलगी तुझ्या आयुष्यात आली आणि तुला काय वाटतं की हे सगळं तुझं चांगलं झालेलं आहे? कधीतरी विचार कर, कारण बघ, कारण तू माझा विचार कधी केलाच नाही, कारण यांनी तर अर्धी स्टोरी सांगितलेली आहे, ऐनवेळी काय घडलं ते सांगितलंच नाहीये, कसं सांगतील ना? बघ ना तू विचार कर काय घडलेलं होतं, कारण यांना कधी वाटलंच नाहीये. आणि बघ ऐन लग्न मंडपातून, माझ्या लग्न मंडपातून तू निघून गेलास आणि या ईश्वरी सोबत लग्न करून आला, माझी अवस्था काय झाली असेल, या गावंढळ गावच्या मुलीला तू घेऊन आलास. तेव्हा अर्णव म्हणतो की बास, स्टॉप it लावण्या, हे अति होते, हे मी ऐकून घेऊ शकत नाही, माझ्या बायकोबद्दल इतकं टॉलरेट केलेलं मी सहन करणार नाही असं इकडे बोललं जातं. आणि तेव्हा मात्र आता धक्का बसलेला असतो ईश्वरी त्याचबरोबर अर्णव यांना आणि खानदेशी कानाखाली लावण्याच्या बसलेली असते आणि लावण्या भानावर येते, तिच्या लक्षात येतं की काय झालेलं आहे, अचानक काय गोंधळ झालेला आहे तर तिच्या लक्षात येतं, तिला ते पडलेलं स्वप्न होतं हे तिला आठवतं. आणि तेव्हा मात्र इकडे लावण्या जेव्हा हे सगळं पाहत असते त्याचे इकडे अंजली आणि त्याचबरोबर घरातले सगळेजण अर्णव आणि ईश्वरी या दोघांना चिडवत असतात. लावण्या रागाने तिथून निघून जाते आणि मग मात्र आकाश म्हणतो की तुमच्या दोघांचा एक डान्स तर झालाच पाहिजे, कारण तुम्हाला डान्स करावाच लागणार आहे. सगळेजण म्हणत असतात तेव्हा ईश्वरी आणि अर्णव सुरुवातीला नाही नाही म्हणतात, मामा अंजली सगळेजण समजून सांगू लागतात. आणि मग जेव्हा अर्णवने ईश्वरीचा हात पकडलेला असतो आणि तिला सांगितलेलं असतं की आपण करूया डान्स, तेव्हा मात्र ईश्वरी तयार. उद्याच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता अर्णव बाहेर आलेला असतो, त्याला सांगितलेलं असतं की गॅसचा काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे, म्हणून अर्णव बाहेर येतो आणि पाहतो तर काय, तिथे तो चेक करतो, तिथे त्या बायकांना सांगू लागतो की नाही काहीच प्रॉब्लेम झालेला नाहीये, गॅस तर व्यवस्थित आहे. आणि आता मात्र इकडे त्या बायका अर्णवच्या पोटात एक लात मारतात, त्याला खाली पाडतात आणि हातामध्ये कोयता घेऊन त्या त्यांच्याकडे धावून येत असतात, त्यांच्या अंगावरती येत असतात. आणि तेव्हा मात्र इकडे अर्णव त्यांना विरोध करण्याचा प्रयत्न करत असतो, कारण अर्णवला माहितीच नाहीये की हे सगळं काय घडतंय, त्या बायका कोण आहे, त्यांना सुपारी दिलेली आहे, याबद्दल त्याला काहीच माहिती नाहीये. आणि तो मात्र त्यांच्यावर त्यांना सांगत असतो, त्या बायका मात्र अर्णववर हल्ला करत असतात. आणि आता हा एक फायनल वार असतो, शेवटचा वार केला जाणार असतो. आणि मग मात्र घडतं असं की त्या क्षणी आता तिथे त्या क्षणी आता ईश्वरी पोचते आणि तो कोयत्याचा जो वार आहे तो उधळून लावते आणि त्या बाईला तिने तिथं अक्षी धडा असा धडा शिकवलेला आहे की ती बाई खाली पडलेली आहे. ईश्वरीने पूर्ण ताकद लावून या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि ईश्वरीने दाखवून दिलेलं आहे की ती अर्णवसाठी काहीही करायला तयार असते. खरं तर हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा अर्णव पण हात उचलू शकला असता, पण बायकांवर हात उचलायचा नाही, हे त्याच्या आईचे संस्कार आहेत. त्याच्यामुळं अर्णवने तिथे हात उचललेला नसतो आणि दाखवून दिलेलं असतं. पण जेव्हा अर्णव आणि ईश्वरीने हा जो हल्ला आहे तो परतावून लावलेला असतो तेव्हा मात्र ईश्वरी म्हणते की त्या त्या बायका तर निघून गेल्या. अर्णव म्हणतो की खरं मी बायकांवरती हात उचलला नाही, पण माझी डॅशिंग बायको आली आणि तिने डुशुम डुशुम करून सगळ्या बायकांना पळवून लावलेला आहे. तेव्हा मात्र अर्णव आणि ईश्वरी दोघंही एकमेकांकडे पाहतात. ईश्वरी म्हणते पण आज सणाच्या दिवशी आपल्या घरात येऊन कोणीतरी तुमच्यावरती हल्ला करते, ज्या गोष्टीचा काहीच संबंध नाहीये, हे सगळं का घडलंय लक्षात येतंय का तुमच्या, असं ती अर्णवला विचारू लागते. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.